आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे तालुक्यातील लामकानी येथील भाऊराव राजाराम भील, विमलबाई जंगलू भील, ताराचंद बारको भील, नानाभाऊ जयसिंग गायकवाड, भटू हिम्मत सोनवणे सर्व लामकानी या 1 ते 5 लोकांची जागा प्लॉट दलित आदिवासी हाऊसिंग सोसायटी लामकानी, तालुका जिल्हा धुळेमार्फत माननीय जिल्हाधिकारी धुळे यांनी माननीय तहसीलदार ग्रामीण यांच्यामार्फत ताबा दिला आहे. मात्र दिलीप गडबड पाटील, दिगंबर दुर्योधन पाटील, शिवाजी गडबड पाटील, संगीता शिवाजी पाटील सर्व राहणार लामकानी हे लोक आम्हाला नेहमी त्रास देत असून मारण्याचा व आमची मालमत्ता हिसकावण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या मालकीची असणारी जागा बळकावण्याचा प्रयत्न करत असून यांच्यापासून आमच्या कुटुंबाच्या जीवितास धोका असून हानी होऊ शकते. सदर गावगुंडांवर गुन्हे दाखल न झाल्यास सदर गावगुंड हत्याकांड घडवून आणतील हे नाकारता येत नाही. गट नंबर 632 या भूखंडाशी यांचा काही एक संबंध नाही. निव्वळ दादागिरीशिवाय मनुष्यबळ, आर्थिक बळ तसेच राजकीय बळाचा वापर करून आदिवासी दलित यांना भयभीत करीत आहेत, अशा आशयाचे निवेदन माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना दिले होते. त्यानंतर त्यांनी सोनगीर API Sachin Kapadnis यांना लामकानी येथे जाऊन वस्तुस्थिती पाहण्याचे आदेश केले होते. परंतु कापडणीस यांनी कुठलीही कार्यवाही न केल्यामुळे आज पुन्हा लामकानी ग्रामस्थ न्याय मागण्यासाठी पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आले होते. न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा देखील इशारा यावेळेस देण्यात आला. यावेळेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, अशोक पानपाटील, मंगला सोनवणे, विमलबाई भील, मंगलबाई भील, भाऊराव भील, नानाभाऊ भील, संजय भील आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
लामकानी याचे प्लॉटधारक SP साहेबांना भेटले. त्यांचे प्लॉट अलॉटमेंट असताना, सिटी सर्व्हिसचे उतारे असताना तिथं काही गावगुंड लोक त्यांना त्यांच्या प्लॉटवर येऊ देत नाही, आल्यावर धमकी देतात, जीवे ठार मारण्याची धमकी देतात. असं आम्ही DSP साहेबांच्या निदर्शनात आणून दिलं. तसं त्यांनी सोनगीर PIला आदेश केले का दोन्ही पार्टीला बोलून घ्या, कागदपत्र चेक करावं, योग्य तो न्याय द्या त्यांना. आम्ही साहेबांना सांगितलं, दलित आदिवासी मंडळीला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, घ्यावी एवढी मी त्यांना विनंती केली.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.